तुला सिल्वर प्ले बटन आलं का? मला आलं ना. मोठा आला ब्लॉगर बनायला.
बाबा बघाई मला कशी बोलते.
सांग आता परत लुडो खेळायला घेतलाय, आता कोण लुजर होतो बघू.
बोलू दे.
बोल.
एकच लुजर एकच होणार.
आयुष्य आता लुजर झाली का कपडा
तुला घेतलाय का लुडो खेळायला?
लुलू.
एक पोरग्याला घेतला ना एक.
अरे
नाही.
सगळे ते सगळेच कुत्रे.
<laughs>
माऊ पण म्हणजे म्हणजे
माऊ पण,
म्हणजे
मम्मी एकला सोडून सगळे.
<laughs>
मम्मा पण, तू पण.
बाबा मम्मा मम्मा पण का मग
माझी मम्मी पण का,
दोनला
दोनला सोडायचं मम्मा म्हणजे बाबा पण का?
बाबा पण ना. खेळ बघू.
आमची इथे गेम चालू आहे आणि मम्मीने मस्तपैकी आईस्क्रीम खोलून दिली मला.
ए यो कोण दर तुला पसंत.
मला आयो पाहिजे मँग पेरू.
चाल.
आणि काही हा सहा जणांचा लुडो एवढा टाइम झाला, आम्ही गेलो कंटाळलो, रडलो, चिडलो, बोंबललो, ओरडलो.
हा, यो चालू, यो चालू.
आम्ही नाही, काही लोक फक्त.
तू काय असते तुझं डो डोलं डोलं वाहत होतं तुझं. ए काय काय
माझ्या
तर या हातात पकड, या हातात पकड.
काय मामा व्हेज बिर्याणी सोबत नॉन व्हेज.
मग तो
तू नॉनव्हेज बिर्याणी संपवली, मग स्टार्ट कर. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आता हिची अशी मस्ती बघून टुट्टू हा शॉक झालाय. हिला काय झाला?
आणि आम्ही बघतोय
स्त्री
तू नाही स्त्री वन.
थ्री वन काय करतो तू? तू काय
आणि स्त्री वनच्या नंतर आम्ही बघणार आहोत
थ्री टू.
थ्री.
ती कशाला मस्ती करते ना? ए कुत्रे चावते का? Tuttu good morning, good morning.
शंभरवर ठेवलेला आवाज.
हा टुट्टू गुड मॉर्निंग. टुट्टू मला गुड मॉर्निंग बोल. टुट्टू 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 गुड मॉर्निंग.
तुम्हाला ब्रेसलेट पाहिजे तर फुकाट घालवलेलं ब्रेसलेट चुकी केली घेऊ.
चल रे डॉगी चावते.
तंदुरी बिर्याणी,
सोना खाली बसते कशीच तीन रट्टा कशाला का?
तंदुरी बिर्याणी मैंने खा संपवा दी.
सगळी नॉनव्हेज बिर्याणी तू का जेवली का तू? <laughs> बिर्याणी संपली, नॉनव्हेज बिर्याणी संपली.
मला बिर्याणी नाही आवडत.
आम्हाला व्हेज घेतली आम्ही आम्ही व्हेज घेतली बघ.
मला व्हेज बिर्याणी सोबत नॉन व्हेज.
Best combination.
टुटू हे बघ सोना दीदीला कसा मारला. <laughs> हे बस चल जेवून दे मला, चल. चला काय आम्ही जेवण करून घेतो. आता सोना लांब बसेल बघा. चावशील चावशील.
तर मी खाते तंदुरी बिर्याणी आणि मामा खातो व्हेज बिर्याणी सोबत बाव. ना मामा, मामा, ए मामा, मामा.
हा कसं बोलते बघ बाबू. नारळ फुटला.
कुठला आवाज आला म्हणा.
पकडली कुठली पीस पकडली?
नारळ पाडला नाही का? काय आलं रे मला, मी का भिजत नाही? चल पाऊस पडतो, चल चल माझी चिट्टी चल मग पला.
हे माझा मोबाईल भिजला तर
हायो
पकडली तरी बोटांच्या.
हा. सो गाईज आम्ही
थांब, डॉगी आलाय बाई इकडून.
डॉगी बिगी आपण नाही घाबरत. तुझा तू का घाबरलाय? मामा आहे ना. हट गुड्ड हट. थांबा बाबा, थांबा बाबा, थांबा बाबा. तुम्ही बोलले ना आपण जाऊन येऊ तरी सोना केसच विंचरत असेल ती बघा.
मी काय म्हणतो?
सोना केस विंचरले का?
मॅगी खाल्लो आम्ही, मोमोज खाल्लो.
तेव्हा आठवण नाही आली का?
केस विंचरले.
आम्ही मॅगी खाल्लो, मोमोज खाल्लो तर बघ.
आता मावशीला सातला उठायची सवय लावा.
आणि आज झोपलेला.
मला का नाही ठेवलं मॅगी बिगी?
आई ना दोन आई,
अबो अबो
दोन आई, दोन आई मॅगी, दोन मॅगी ठेवले मामा, दोन मॅगी ठेवले.
तू ठेवला, तू ठेवला. हट.
ठेवले.
काय बोलतो काय रे मामा मामा कर. ए काय
चॅलेंज करतोय.
कसला चॅलेंज?
कसला चॅलेंज? थांब थांब ऐ. ऐ, काही. जरा थांब थांब.
सगळे उडून जातील.
नाही.
तुम्हाला ए फसवील प्रणय मामा. तो प्रँक करेला का? तो प्रँक वाला आहे.
कसं का थोडा चल.
अरे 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 जा, तू फोडतो का? तू फोडतो? ओके. आता तो कचरा उचला. ए तो पाण्याचा
तो बोल बाबू पंतेला शोधते.
नाही, त्याचा मोबाईल त्यांनी बेडचे फटून टेकले. का रागात बघते गुडू? का रागात बघते? त्याचं कारण मी तुम्हाला दाखवतो बघा.
कुठे जाव घेऊन ये. हो. घेऊन ये तू, घेऊन ये.
हात दे, हात दे.
का बोलता पण? का बोलता?
मग तू खोली आहे, मग तू खोली आहे. आम्हाला बघाच गिफ्ट.
चाव कोण घेतले त्याचं त्या सांगा पहिलं म्हणा.
कला कला की बघू कला.
करू सांग परत.
ए तू येते की नाही?
उपाशी राहिला आम्ही गेल्यावर. <laughs>
बाजूला काय
काय धाबा.
ती माहिती आहे तुम्ही चिकन पाटी भिंतीला लावली डायरेक्ट.
मग तू त्याला बोल ना.
माऊची चमची, माऊची चमची, माऊची चमची.
तिथे मम्मीच्या समोर बोलता तू.
उसको पता है किधर फुटेज देने का है, किधर नहीं देने का है.
वडापाव खाते.
आता काय बोलशील माऊची चमची?
मला बोलते तू.
सोना काय बोलली तुम्हाला? काय बोलली?
तुला काय करायचे?
अरे आता बोलून दाखव ना एकदा. काय बोलली बोल परत, बोल एकदा, बोल.
देते थांब एक मिनिट.
मला काय बोलते तू? काय बोलली मला?
ए तू तू पंकज मामाची आहे का माऊची आहे?
मावशी.
वडापाव खातो.
कोणत्या खांद्यावर बसले?
खांद्यावर कोणची बसली?
काय बोलायचं
खांद्यावर कोणची बसली? उतरा मग, उतरा, उतरा मग, उतरा.
मामाचा कांदा मोराला घेतले.
ए गुड कोण आणि बॅड कोण? पंकज मामा गुड का माऊ गुड? पंकज मामा बॅड का माऊ बॅड?
माऊ गुड.
आणि पंकज मामा बॅड.
नाही, पंकज मामा गुड.
पण एकच पंकज मामा गुड असेल तर माऊ bad.
एकच ऑप्शन आहे, एकच.
Only one.
Mau Good.
Only one. Mau good, Pankaj मामा बॅड की माऊ बॅड पंकज मामा गुड? बोल लवकर.
ये धर्म संकट में डाल दिया.
माऊ गुड.
हा म्हणजे पंकज मामा बॅड. पंकज मामा खांद्याला आपटाईला खाली कसं?
नको नको, पंकज मामा गुड. त्याला आता.
म्हणजे माऊ बॅड काय? म्हणजे माऊ बॅड काय?
माऊला बोलत होता माझा.
आता
माऊची चमची.
मग तू खिडक्याची चमचा.
आता काय नाही बोलू शकत तू आता. आता आता मम्मा पण जवळ आहे. काय बोलते तू? मम्माचा चमचा बोलते.
हा बोल बोल आता परत बोल.
आता बोल कशी आले ती मोठी माझ्या समोर.
भूतच्या चमच्या.
हम्म. तू स्त्री,
काय?
सत्या.
तू स्त्री आहे, स्त्री.
तू सरकटा आहे.
तू सी तू स्त्री. ओ स्त्री कलाना,
ओ सरकटा, तू इसको खाना.
ओ स्त्री कलाना. मनी आईस लाव, मनी आईस एकदा परत बघायचा इच्छा आले.
पहिली बात.
ए ए ए सोनाली बाबू, सोनाल चिडव, सोनाल चिडव.
आता मी नाही गेलं.
ई ई ई
बोल ना, कोणाला तरी लुजर व्हायचं असतं, बोल.
आरत तर लढत, आरल्यावर लढत ते. उई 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 कर, उई उई उई.
ई सोना बाबू चिडव, टुटू चिडव, सोनाल चिडव.
सोना बोल लवकर, सोना चिडू नको. सोना माऊचं ऐकते ना, बोल.
ये इकडे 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 कर.
ए वी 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 सोना चिडव, टुटू चिडव,
उई
ए
टुटू चिडव, टुटू चिडव, टुटू टुटू ओय चिडव, टुटू चिडव, सोनाल चिडव.
उई उई कर, इथं इथं कर. उई उई कर, उई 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 कर ना.
घाण शब्द बोलायचा असतो मामाला.
नाही
ए लू लू लुडो लुजर लू लू लुडो लुजर लू लू.
लुली.
काय बोलली?
नाही नाही सोना हसत नाही.
<laughs>
थांब इकडे बघ. ए गप, ए सगळ्यांनी गप्प बसा.
असली बघ कसले असली.
सगळ्यांनी गप्प बसा, सगळ्यांनी गप्प बसा.
मी कुत्र्या बोलते त्याला.
ए चुप रे. ए बायटे चुप.
म्हणून तू कुत्र्याची भाची होते मग.
इकडे ए
कुत्र्या.
<laughs> बघत बघ तुझी टीम कशी बोलते.
सगळ्यांनी शांत. सोनाचं नाव आपण चेंज करूया.
हा लुलू ठेवूया.
नाही, तिचं नाव लिली ठेवू.
लिली. हा लुडो लुडो.
हाय लिली, कशी आहे लिली?
लुलू थोडी बोलले मी.
बदलापूरची लिली.
बदलापूरची लिली.
बोल. ली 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 मेली ली ऐसी हूँ मेली
ए
थांब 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 थांब.
ली.
प्रणय मामा
लुडो लुजर लुलू,
काय
थांब थांब. प्रणय मामा परत लाव.
ना, आता मी बस झाला, बस झाला.
आपण परत खेळू. आता कोण लुजर होतं बघू.
आता रात्री रात्री आता नाही, आता नाही, रात्री रात्री रात्री
लुडो लुजर लुलू.
ते ना प्रणय, लाव लाव लाव.
नाही नाही नाही, बस झाला बस झाला. नाही
आता लुजर
कंटाळलो
नाही नाही नाही, बस झाला लुजर.
कोण होतं बघू. ए
आता.
ए टुटू शेट सोनाला चिडव,
तुला काम दिलं तर बरं त्याला.
आता लुजर झाली ते.
स्वतःला काम दिलं, काम कर.
हा
टुटू शेट सोनाला चिडव,
ये आपण परत ये, परत
घे, चालू झाला घे.
टुटू शेट
ए, तुला
सोना सोना
टुटू शेट.
तुला सिल्वर प्ले बटन आले का? मावला आलाय ना? मोठा आला ब्लॉगर बनायला.
बाबा बघाई मला कशी बोलते.
सांग आता परत लुडो खेळायला घेतलाय.
बोलू दे.
आता कोण लुजर होतं बघू. बोल.
एकच लुजर एकच होणार.
आयुष्य आता लुजर झाली का कपला?
तुला घेतलाय का लुडो खेळायला?
लुलू,
एक पोरग्याला घेतला ना, एक पोरग्याला गोल्डन प्ले बटन
उई,
कारण आम्ही भेजा खातो,
घेतला.
ए का पण ढकलतेस?
कारण आम्ही भेजा खातो.
ढकलतेस का?
मावला आता मग मावला
ई
लिली बघ, लिली बोलली, लिली बोलली ती
मग मावला
ई
लिली.
ई केलं, उई करते त्याला येडी.
काय करतेस?
काय केला?
नाही
काय नाही केला.
अरे त्याच्यावर राग का, त्याच्यावर का राग करते?
ती त्याला कानन सांगायला दिला.
अरे माझं काय?
ए चल, ए कोण केलं?
एक हा आता
सोना
आम्ही
अरे
दीदी, तुझं काय ग दीदी?
का?
ते काय होतं मध्ये तुझं?
मला काय
मग तू काय मारायला गेलीस तिला? घे चल.
ना
लुलू टुटू शेट सोनाला चिडव.
आता लुजर कोण होतं?
तुझे ते केली
माझं निघून चाल.
<laughs> ते सोनाला हास, सोनाला हास, सोनाला हास.
पहिले माझं स्थान निघलेलं.
<laughs>
बेटा एवढं जोरात का बोलतो?
मांजऱ्या
तू मांजर, त्याचं तोंड बघ.
त्याला भरव ना.
ए खा रे.
अरे
नाही
सगळे ते सगळेच कुत्रे आहेत.
<laughs>
माऊ पण म्हणजे म्हणजे माऊ
माऊ पण
म्हणजे
पण एकला सोडून सगळे.
<laughs>
मम्मा पण, तू पण
बाबा मम्मा, मम्मा पण का मग
माझी मम्मी पण का?
दोनला सोडून.
दोनला सोडायचं मम्मा म्हणजे बाबा पण का?
म्हणजे पप्पा बाबा पण, माझे पप्पा पण.
नाही ना.
मग किती सोडून? आधी ठरव किती सोडून कुत्रे.
बाबा पंकज मामा पण कुत्रे आहेत बोलते. ही बोलते सगळी सगळी कुत्री आहेत.
टोटल किती तू सोडून कुत्रे आहेत सांग.
आधी बोलते
नाही रो माझी पोरीला ना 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 ना.
आरली ना तुझा.
तुम्ही यावी तिची सोंगटी का खाता मग?
माझं ते भेटल.
माहित आहे ना तुम्हाला ती लुलू आहे, सॉरी सोना आहे. चुप रे, हसू नको.
ए आता ती
तुझा फोन दे पडते दे.
आई शपथ.
अरे पण मी केलंच पण नाही तुमच्या. टुटू टुटू ए ए ए ए इकडे.
सोना इथे, सोना
No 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 no
सोना सोना ए चल तिला नको आपण
no no.
लुलू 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 लुलू.
आपण केलं. अरे ते रडवत नाही तिला कोण.
खेळते ना ती. जा नको खेळू जा.
सगळी कुत्री आहेत. बरं माऊ पण कुत्री बोलते एक सोडून, बरं मम्मा पण कुत्री दोन सोडून.
खेळ ना, गेम तो
ए, मामा आहे ना सोना.
ए
बाई तर झाला, आता मला मारत. आता गेम मध्ये आउट होणारच आहे तो.
स्वतः हारते, स्वतः लुलू बनते आणि दुसऱ्यांना मारते का? सब टुटू शेट बाहुली, हिला चिडव, हिला चिडव.
तर उई उई उई.
ई.
मारत झाला.
तर काय, आता आमचं जेवण वगैरे झालं आणि तुतू आणि मामा कसं. माझी शेंडी बघ तू, माझी शेंडी बघ ना. <laughs> हो. तुला काय पाहिजे? जा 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 मग बघ, जा जा चुचुटी बघ जा. बॅड बॉयची दे इकडे. इकडे लवकर. चुचुटी बंद झाला का? ए शेंडी. <laughs>
टुटू कोणी बांधली? हा,
मला ना माहिती बाबा.
शेंडी कोणी बांधली तिच्या?
घाल तू घाल.
मामानी.
मामानेच बनली, दोघांची बनलेली.
तुझी मम्मी असं केस बांधते का तुझे एवढं टाईट?
मार मार तिला, मार.
मार माऊला मार, वाजव एक सणाना पिरी रिरी वाजव एक.
मार तिला, मार.
दोन्ही गालाला शेंबूर लागले का?
शी.
बोर भरले.
मला इथं माहितीच नाही त्यांच्या.
बाबा लगे आऊसा शेंबूर लागला तर तुझी
हा.
अशी कशी बांधली येडी येडे येडे गंगे?
डोळा
माऊ या बघ.
काय
कोंबड्या.
ए सोन टुटू, हे बघ माऊन मा सोनाने काय बांधला शेंडी.
ती गंदू झालाय, गंदू.
बाबा डोका आपटला बा बाबूचा,
बाळ डोळ्याला लागल्यावर तो कसा पुसून देईल?
नाही, गंदू झालाय, चिची झालाय बेटा.
बाबूचा डोका आपटला. माऊ लाईट बॉल
नोस पुस, नोस पुस, नोस नोस.
नोज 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 पुसून आमची हे छी ए
दे इकडं, दे इकडं,
बंदर बंदर बंदर.
सोना, छी तेव्हा नोजूला छी झालाय.
ये इकडं टुटू, इथे ये ना. नाक पुसू ये, नाक नोज पुसू ये. ए नोजू पुसू ये.
मेरे बच्चे, मेरे अच्छे बच्चे,
दे मग मोबाईल, चल. मग नोज दे इकडे, मामा दे इकडे.
मेरे अच्छे बच्चे हो गए.
थांब.
बघू नाही
क्या हो गया बच्चे?
डोल्यान बोट घेतला, हट.
क्या हो गया मेरे बे, बे, बेटा?
पुस गो.
क्या हो गया
इथे पुढे इकडून ये.
इथे ये.
मेरा बेटा? सिल्वर प्ले बटन को कब लाएगा? आ? आ? बड़ा ये ब्लॉग करने के लिए आ?
उचला मग मी त्यांच्या पहिला सांगता
मेरा बच्चा गलत.
तो पडला तर मला कवरा काम बाबा.
काय
अरे
तो पडला ना.
तू काय गो पुसाची माहिती नाही पुसू तर कसा पुसून जाईल?
मंजलिका
इथे पुस, इथे पुस,
चुप रे बोंबल त्यात.
डायनासोर. मामा मामा
पुस आता तुझा.
मामा
ए
मला बाय बाय कर, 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 मला बाय बाय कर.
नको.
पा दे, आवा दे.
मामा.
छी.
शी शी.
आम्हाला नाही केले.
टुटू मामा
हिला हात, हिला हात बोल.
नाही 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 नाही.
मामा मामा
मला स्माईल दे, मला स्माईल दे. कसा असतो? मला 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 अरे वा. काय बोलते बोल, काय गोंगाटाचं
मावकडे फोन दे मला, तिकडे लटकवते लटकते मी
म्हणजे मोबाईल साठी काही पण
दर पण एक मिनिट गुड्डू.
तिला हात पण.
लगेच. ए लगेच जा, लगेच जा.
गुडू एकदा पण नाही, तीन वेळा आपाप केलं तिकडे.
करेगी क्या मस्ती
हे चुडेल झाले सोना, चुडेल चुडेल.
बाबा? बाबा
तुझीच माऊ तुला चुडेल बोलते.
बा, आता झाला, आता झाला. ए
ही रडकी आहे, ही रडकी आहे, नंतर रडतई.
आजसाठी बाय बाय.
ब्लॉगचा एंड कर, ब्लॉगचा एंड कर.
जुनी कॉमेडी व्हिडिओ लागली, बाहेर बसूया.
मग
ए आता आता आपण
पटकन पटकन.
हे पन्नास टक्के होते, आमचं ते झालं.
सगळ्यांनी मिळून आता आपण सगळ्यांनी मिळून लुडो खेळायचा.
ही पन्नास टक्के होती, आता शंभर टक्के झाले.
लुडो कोण कोण खेळाल?
ये
ए सिक्स प्लेअर या ना, या इकडे.
या सिक्स प्लेअर खेळू चला.
ए या या.
जो हरल त्याला काहीतरी चॅलेंज पाहिजे, तसं केलं
ए
हा लुलू लुलू
मजा नाही
ए, सोना
ए बाहेर ये, बाहेर ये.
ना नीता ताई?
ओरडते.
हरल त्याला काहीतरी चॅलेंज पाहिजे,
ओरडते कशाला मग?
हा
हट.
तेव्हा मजा येईल, इंटरेस्टिंग वाटेल.
चला चला चला.
चला जय घे चला.
चला सिक्स प्लेअर खेळूया.
अरे काय चॅलेंज हरल तो काय करल?
ए सिक्स प्लेअर.
चॅलेंज तेव्हा मजा येईल ना, इंटरेस्टिंग खेळायला.
ए बाहेर या ना.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या. इथं भंगार. हट हट,
चला बाहेर चला,
बाहेर खाली बसायला लागल.
असू दे ना.
खालीच बसू. सोंडीनी केस तोडली माझी. अरे तुमची पार्टी झाली इथं.
ए थांब थांब.
अम्मा आपण मँगो खाऊ.
आणि अशा प्रकारे ब्लॉगचा एंड.
सो इथे आमचा आमचा इथे लुडोचा गेम चालू आहे.
ए खेळ आता, हे बघ
ए, तुझी गेम आहे, खेळ आता.
सोना आज
आता बघा मी खेळलो असतो मधील नाही हे करायचा.
हा, हे एकमेकांचं खेळ.
तू गेला
बघ
झाला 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 आता आता झाला.
आता असू दे. मी रडायचं नाही आता.
बदला येतो बदला.
थांबा, काही सापलीच नाही आता.
सा प्लीज थांब ना.
तीन खाते ए माझी. ए सोना सोना, एकमेकांचा नाही केला, एकमेकांचा नाही केलाचा, एकमेकांचा नाही केलाचा.
का का चल चल, आता नाही, आता नाही ऐकणार. चल चल चल, सा प्लीज, परत सा प्लीज, एक प्लीज, एक प्लीज.
थांबा, ये हट.
दिडू.
जाऊ तिकडे.
नाही मला मँगो.
तू माझ्यावर धावते काय? आमच्या इकडे गेम चालू आहे.
नाही तुझ्या नाही धावलो मी.
थांबा रे माझी आता.
ए सोना, तुला घे
माझा फेवरेट कलर,
अय्यो मी नाही हो.
आईस्क्रीम
ऐकिम
चम्मच घे.
चार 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 चार.
मम्मी चम्मच नाही आणला ना.
माझा फेवरेट कलर पर्पल ना, मला पण भेटला पर्पल.
ए
खेळ बेटा.
आमची इथे गेम चालू आहे आणि मम्मीने मस्तपैकी आईस्क्रीम खोलून दिली मला.
यो कोण धर, तुला पसंत
मला आयो पाहिजे मँग पेरू.
चार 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 चार.
पेरू मला मँगो.
अय्यो मी अजून आत नाही केलं.
वाव, पेरू पाहिजे ना, दुसरी खातो. अंजीर खातस तू.
मलाही भारी आहे पण
दाखव.
बाई.
मम्मा कोणाला दिलंय?
अंजीर ना,
तो
कोणचा आहे काय माहिती.
अंजीर अंजीर.
दीदीला कर. तुला अंजीर पसंत, मँगो पसंत?
अंजीर.
मँगो भारी लागल.
घे सोना.
आहे का अंजीर?
ये बघ जेव.
सापडलं सोना, सापडलं.
खेळ,
बघितला.
ए सोना तुला आईस्क्रीम घेतो मामा.
घेऊ दे घेऊ दे घेऊ.
अरे खेळ.
कोण बाई सोना खेळ बेटा.
मग आता चालवी ना मी तुझी गोटी.
सोना बाहेर काढ, बाहेर काढ.
आणि काही हा सहा जणांचा लुडो एवढा टाइम झाला.
हा यो चालू, यो चालू.
आम्ही गेलो, कंटाळलो, रडलो, चिडलो, बोंबललो, ओरडलो.
आम्ही नाही, काही लोक फक्त,
तू काय असते तुझं डो डोलं डोलं वाहत होतं तुझं.
किती तू पण.
ए थांब,
काही लोक फक्त.
चार थांबा, किसी के तो घशा पे पाय देगा मैं.
गजब आहे.
अरे माझी इकडे आहे, मी विसरलो.
दिदू आणलं कुठं? चल, ते माझं आहे ना.
हाँ ओके, दे माझ्या आई मिक्स. बाबा एक मिक्स बनाना दो.
मम्मा काय भाभी आहे?
हो भाभी, एक मिक्स बनाना.
दोन
चार चार चार
मम्मा काय भाभी आहे?
दोन एक.
चार चार.
तन्मय
तन्मय धर.
हा प्रणय प्रणय
तन्मय.
तन्मय.
प्रणय
प्रणय बोलली.
आणि अशा प्रकारे मला दुसरा गेलेला आहे, दुसरा गेलेला आहे.
अरे तू खेळला गोंगाट नुसता यांचा बाबा.
कशाला नुसतंच ये ये बघ.
तुंबडी ती दोन गेले त्यांचे.
दोन गेलं ताईचं.
काय
आपण इकडे मस्ती करतो ना, इकडे दोन घालवले. तू खेळ, तू ना आईस्क्रीम नंतर का.
आपण नाही, माझा पण एक गेले. तुम्हीच तुम्हीच मस्तीन बोल्या ना.
हो.
अरे माझा तो ग्रीनच्या पुढे जात नाही.
तू सांगू नका, तिने तिला खेळू द्या.
तुझा तुझा नंबर आला, तुझा नंबर आला आतमध्ये घाल, तो पण मागे हो.
तुझी तू खेळ, सांगायचं नाही मग आम्ही सांगल्यावर रडायचं नाही मग.
मागचा चालू, मागचा चालू. हा
हा चालव ना, मामाला तीन पडू दे.
आता मला तीन पडतील.
मला सहा.
ए तुझा नाही, तो माऊचा आहे.
हा चालवायला कळतोय.
थांब, नाही मला हिला आउट करायचं आहे.
अयो मम्मी कुठं?
तू तिकडे.
मग तिचं तुम्ही कशाला सांगताय?
तीन चार.
तिचं तिला चालवू द्या ना.
ओ भाभी मिक्स दे ना. ओ भाभी कैसा काम करते.
हे धर. अख्खा दिवस काही ना काही. बापरे, हे सगळा वितलते.
बाय थांब ना, तुझं चाल मा बायट्या.
हम्म हम्म
अरे शिट, सेफ
हा, सा सा.
सहा आले.
झालता मी या केला शिट. काय यार
सहा पडले, thank you. सहा पाडून दिल्याबद्दल thank you. एक दोन
तुम्हाला कधी साप
गेलो मी.
तीन चार पाच सहा.
आढळून दिले?
ए
यो आहे ना, पण मला हिला आउट करायचं, तुम्हाला आउट करून मला काहीच नाही
<laughs> तू कोणला पण आउट
पण
पाहिजे.
कर.
तुम्ही तिला आउट आउट करता, तुम्हीच मागे राहाल.
राहू दे.
नाईस.
अय, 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 अय. प्रणय हारला.
सोना जिंकली.
सोना सोना जिंकली.
तबक तबक ना पण तबक.
हायफाय दे, हायफाय दे. ये प्रणय मामाला मसाल्याचं पाणी पियाला लावूया. अय.
डायरेक्ट टॉयलेटमध्ये घुसला.
आयो.
इकडे बघ.
सो आमची गेम होती, त्या गेमनुसार आता प्रणय हारलेला आहे.
मी फोर्थ आलेली आहे.
मी थर्ड
आणि मी सेकंड.
आणि मी
आणि सोनल ताई फर्स्ट. तू आणि प्रणय लास्टला होते, तू जिंकली
काटे की टक्कर थी वो.
मी फर्स्ट आहे.
नाही, तू फिफ्थ आहे, फिफ्थ आहे.
नाही, तू तू फर्स्ट आहे, फर्स्ट आहे पण खालून फर्स्ट आहे, खालून फर्स्ट.
हा, फिफ्थ आली आज. तू लुलू नाही झालीस.
आज पण लुलू झाला.
पहिल्यांदा आज प्रणय मामा, प्रणय मामा लुलू झाला.
आज प्रणय मामा लुलू झाला.
आता लुलू मिरचीला पाणी पियायचं. चला आता आम्ही इकडे या, चला आता आपण पा- मिरचीचा हे बनवू.
तो बाहेर निघला निघला त्याला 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 निघ रे पटकीचा.
या ना दोघी ना. काहीच आम्ही गेम चालू केली बारा वाजता आणि आता वाजले बघा किती, <coughs> वाजले बघा किती,
दहा.
सव्वा तीन. सव्वा तीन वाजेपर्यंत बोलतो झोपाचा नाही, जो झोपेल तो तर मग ते चॅलेंज नाही पूर्ण होणार. बिचारे पोरीनं जागा लावला त्यांनी.
हो ना, तर नाही तू तर चिडक्यांचा महा चिडका निघलास ना.
चिटर लुलू लुडो.
हागऱ्या.
हा.
सो चला गाईज, मज्जा आली. आम्ही सहा जण लुडो खेळत होतो, मज्जा आली, खूप मज्जा आली. चला आता व्लॉगचा एंड इथेच करतोय. Bye bye.